खालापूर तालुक्यातील वरोसे गावातील बुद्धविहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सम्राट अशोक मित्र मंडळ व माता रमाई महिला मंडळ वरोसे यांच्या संयुक्त विद्यमानाने बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रतिष्ठापना आज सम्राट अशोक बुद्ध विहारात वरोसे येथे करण्यात आली. मूर्ती प्रतिष्ठापना भंते अधिचित्तो यांच्या शुभ हस्ते व किशोर कामत व भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी व अखिल भारतीय बौद्ध महासभा व बौद्धजन पंचायत व भारतीय बौद्ध महासभेचे खालापूर, कर्जत, पनवेल, पेण. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संदीप निकालजे, अंकुश निकालजे, रुपेश निकालजे या तिघांनी हा कार्यक्रम यशस्वी करून खूप कार्यक्रम करण्यास मेहनत घेतली. तसेच या कार्यक्रमासाठी बहुजन पॅन्थर सेना रायगड जिल्हा अध्यक्ष व तसंच सर्व कार्यकारिणी मोठ्या संख्येने उपस्थित होती. हा कार्यक्रम आगळ्यावेगळ्या पद्धतीने आज वरोसे येथील बुद्धविहारामध्ये शांतीच्या प्रतीक प्रमाणे बुद्धमूर्ती व बाबासाहेबांची मूर्ती विहारात शांतीच्या प्रतीक स्थापना करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड.
आदर्श घेऊन भीमबुद्धाचा आज या मंगलदिनी, कामत साहेब स्वागत करतो आम्ही साऱ्या जणी. कामत साहेब स्वागत करतो आम्ही साऱ्या.
मूर्ती स्थापना करताना रॅली शांततेच्या प्रतीक बुद्धविहारापर्यंत करण्यात आली व जिल्हा परिषद शाळेतील वरोसेचे विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावरती या रॅलीत सहभाग घेतला व बुद्धमूर्ती स्थापना करताना बुद्धम शरणम गच्छामी हा स्वर मोठ्या प्रमाणात स्वर करण्यात आलं व बौद्धाचार्य म्हणून महेंद्र निकालजे यांनी काम पाहिलं व सूत्रसंचालन अंकुश निकालजे, तर शुभेच्छा मान्यवरांनी बुद्धविहारात देण्यात आल्या. तसेच हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने वरोशी येथील नागरिकांनी केलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
ते आदरणीय मंगेश आणि निकालजे यांचं देखील या ठिकाणी परंतु या संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष.
Vandāmi bhante. Bola. Dvārattayena mayā kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Idaṃ buddhabimbaṃ sabbehi devamanussēhi
Idaṃ sabbehi devamanussēhi
pūjituṃ imasmiṃ
pūjituṃ imasmiṃ
pūjituṃ
pūjituṃ imasmiṃ
imasmiṃ vihāre paṭiṭṭhāpe. Idaṃ me puññaṃ
idaṃ me puññaṃ
bodhiyānaṃ
bodhiyānaṃ
paṭilābhāya saṃvattatu.
Paṭilābhāya saṃvattatu.
Dutiyampi idaṃ buddhabimbaṃ
Dutiyampi idaṃ buddhabimbaṃ sabbehi
sabbehi devamanussēhi
devamanussēhi pūjituṃ imasmiṃ
pūjituṃ imasmiṃ vihāre paṭiṭṭhāpemi.
Vihāre paṭiṭṭhāpemi.
Idaṃ me puññaṃ
idaṃ me puññaṃ
bodhiyānaṃ paṭilābhāya saṃvattatu.
bodhiyānaṃ Paṭilābhāya saṃvattatu.
Tatiyampi idaṃ buddhabimbaṃ
Tatiyampi idaṃ buddhabimbaṃ sabbehi
sabbehi devamanussēhi
devamanussēhi
pūjituṃ imasmiṃ
pūjituṃ imasmiṃ
vihāre paṭiṭṭhāpemi.
Vihāre
Idaṃ me puññaṃ.
Idaṃ me puññaṃ.
Bodhiyānaṃ.
Bodhiyānaṃ.
Paṭilābhāya saṃvattatu.
Paṭilābhāya saṃvattatu.
Sādhu tassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamanaṃ niṭṭhitaṃ.
Āma bhante.
Pāṇātipātā veramaṇī.
Pāṇātipātā veramaṇī.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी, बोला, मी.
मी.
कोणत्याही प्रकारे.
कोणत्याही प्रकारे.
प्राणी हत्या करणार नाही.
प्राणी हत्या करणार नाही.
जीव हत्या करणार नाही.
जीव हत्या करणार नाही.
अशी प्रतिज्ञा ग्रहण करतो.
अशी प्रतिज्ञा ग्रहण करतो.